Preview.
नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण अ, आगामी चुनावच्या वतीने नागभीड या तालुक्यामध्ये आलो आहे. तर या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट दर्जाचे एक बंटीभाऊ भांगडिया आणखी तसेच अ, सतीशजी वाजूरकर. तर नागभीडची जनता काय म्हणते, तर नागभीडच्या जनतेकडून जाणून घेऊ की हवा कोणाची. काकाजी नमस्कार, काय नाव आहे आपलं? बोला.
पत्रू करकाडे मिंटू.
काय म्हटलं?
पत्रू करकाडे मिंटू.
बरं, सध्याच्या परिस्थितीत आता पंजाची म्हणजे हवा आहे की कमळाची?
पंजाची हवा आहे.
बरं, प- कमळाची का बरं नाही?
आता का बरं नाही म्हणजे हे बेरोजगारी, महागाईचा मुद्दा असल्यामुळं त्याच्यावर.
हां,
आणि आता या एका महिन्यामध्ये दहा रुपये किलो तेला वाढवलं, सात रुपये पाच रुपये वाढवलं, लोकांच्या लक्षात आला की भैया किती महागाई वाढत आहे, त्याच्यामुळं लोक नाराज.
म्हणजे स- क्षेत्रामध्ये तेलाच्या पिपा, सिलेंडर अशा सारख्या सगळ्या गोष्टीवर महागाई वाढली, या कारणास्तव बीजेपी पाहिजे नाही असं म्हणणं आहे तुमचं वाला.
वाढली. म्हणणं म्हणणं आहे.
ठीक आहे, आणखी काय सांगता येईल? बरं, तुमचे उत्कृष्ट जे दर्जाचे आता अम, वाजूरकर साहेब आहेत, का वाटते हे तुमच्या क्षेत्रामध्ये विकास करतील का?
हो, विकास करतो.
याच्या अगोदर कोणते चांगले कार्य केले समाजासाठी?
बहुत कामं केले ना त्यांना. आमच्या तिकडे आम्ही खेड्यातले आहो, तिकडे म्हणजे विहिरीचे कामं, नाल्याचे कामं, म्हणजे ग्रामपंचायतच्या मार्फत सरपंच जाऊन भेटला तर कामं करून देत होता तो.
हां, अच्छा, म्हणजे त्यांची कार्यशैली चांगली होती.
हो, चांगले आहे.
ठीक आहे, thank you sir. नमस्कार, काय नाव आहे आपलं? बोला.
मी सुधीर राजगडकर,
अं, कुठं राहता प्रॉपरली आपण?
प्रॉपर नागपूरलाच राहतो.
बरं, आता सध्याच्या क्षेत्रामध्ये दोन टर्म निवडून आले, आमदारकीची जे पद अंमलबजावणी केली, सगळं काही व्यवस्थित होतं. बंटी भांगडिया यांनी आपल्या क्षेत्रामध्ये आतापर्यंत असे कोणते उत्कृष्ट दर्जाचे कामं केले?
अ, एकंदरीत एक विचार केला की दोन टर्म झालेले आहे त्यांना.
हां हां,
अ, आज ते का हा, उभे आहे.
नाही, परत तिसऱ्यांदा उभे आहे. हां
एक अ, काम जे जे प्रतिनिधीला करायला पाहिजे ते करणं म्हणजे काही अलगचे कामं नाही झाले.
हां, बरोबर आहे.
त्यांच्या हक्काचे किंवा त्यांना वाटते ते कामं विकासात्मक व्हायला पाहिजे.
हां हां,
परंतु एका क्षेत्राचा विकास करतो म्हटलं तर तो विकास नसतो.
बरोबर आहे.
आज इथे रोजगारीचा विकास पाहिजे, इथं बेरोजगारी आहे मुलांची.
हम्म.
शेतीचे आता जर काही प्रॉब्लेम आला तर म मधात पावसात त्यांना म्हणजे वेळेवर काहीतरी धान्याला भाव भेटायला पाहिजे, या संदर्भात त्यांनी बोलायला पाहिजे होतं.
हम्म, हम्म. हम्म.
किंवा बऱ्याचशा अशा काही गोष्टी आहेत ज्या साध्य करतात, जसं पाण्याचा प इथं त्रास आहे, तर आता घोडादरीवरून तर ते आमच्या नागभीडला पाणी देण्याचा प्रयत्न करतात, परंतु शेतीला आणि लोकांना पिण्यासाठी ते कमी पडेल तो प्रोजेक्ट, असंही मला वाटतं.
हम्म. हम्म. म्हणजे अ, तुमच्या म्हणण्याचा उद्देश सरळ सरळ असा आहे की आता सत्ता परिवर्तन झाली पाहिजे बा, बरोबर आहे. आणि दोनदा म्हणजे दहा वर्ष कार्यशैली असून सुद्धा भांगडे साहेबांनी पाहिजे असे उत्कृष्ट दर्जामध्ये दर्जाच्या क्षेत्रामध्ये कामं केलेले नाही आहे.
अ, प- आमदार कोणी असो, कोणत्याही पक्षाचा असो, मला असं वाटते का म- लोकांनी दर पाच वर्षांनी कोणाला तरी लोकशाही आहे, बदलवलंच पाहिजे, कारण का सत्ता परिवर्तन काळाची गरज आहे, हे पहिली गोष्ट.
हम्म, हम्म. हो, बरोबर आहे. म्हणजे सत्ता परिवर्तन व्हायला पाहिजे. अच्छा.
दुसरं एक आहे की प- आज आमच्या नागभीडमध्ये अ, बंटीबाई आहे, परंतु आमचे ना आम्ही मी जिल्हा कृती समितीमध्ये आम्हाला असं वाटते का आमच्या प्रायोरिटीनं नागभीड जिल्हा झाला पाहिजे, प परंतु त्याच्याकडे फा कोणीच असं दुर्लक्ष करत आहे.
हम्म. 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 अच्छा.
म्हणजे जनरली बोलायला पाहिजे. मागे बंटीबाईंना आपल्या स्टेटमेंटमध्ये म्हटलं की मी चिमूरची विचार करू शकतो.
हां.
आमच्यासाठी एक बिजूभाऊ वडेट्टीवार जे आता ब्रह्मपुरीचं, त्यांनी एक संसदेमध्ये ते गोष्टी ठेवल्या होत्या.
हां.
पण आम्हाला असं वाटतं का कोणीही येऊ, कोणालाही उभं राहायचं असेल तर त्यांनी प्रायोरिटीनं नागभीड हा जिल्हा झाला पाहिजे हे द्यावं, जेणेकरून त्या विकासात्मक याच्यामध्ये एम आय डी सीचं डेव्हलपिंग होणार.
हम्म.
आज एम आय डी सीचा बरेच दिवस झाले पडून आहे.
आता बघा, अ, हरियाणा सरकार जे वर्षभराची एकदाच जे काही अ, काल परीक्षेची फीज वगैरे आहे, तर ती फीज एकदाच अ, त्याच्यामध्ये कलेक्ट केलं जातं आणि त्याच्यामध्ये वर्षभर जेवढे काही जागा निघतात त्याच्यामध्ये त्या हे भरल्या जातात.
फीस वगैरे. हम्म. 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 हम्म.
तसं महाराष्ट्र गव्हर्नमेंटला इथं नाही आहे, महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये नाही आहे. मग महाराष्ट्र गव्हर्नमेंटला का परवडत नाही? एका जागा जसं तलाठीचं काम झालं, आरोग्य सेवक झाला किंवा अदर पोस्ट झाल्या, त्या पोस्टसाठी प्रत्येकी नऊशे रुपये चालन आहे, ते परवडणार नाही ना.
हम्म. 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 हम्म.
तर मग अ, हरियाणा गव्हर्नमेंटला परवडते तर मग महाराष्ट्र गव्हर्नमेंटला का परवडत नाही? हा आमचा एक प्रश्न आहे. आता जागेचा विषय झाला. आता जसं आरोग्य डिपार्टमेंट, तलाठी झाला किंवा इतर पोस्टेस झाल्या, आता त्या त्याच्यामध्ये का प्रत्येक वर्षी जर गव्हर्नमेंट जागा काढलं, आता समजा दहा जागा असो की पंधरा जागा असो एखाद्या डिपार्टमेंटला, तर त्या जर प्रत्येक वर्षी जर भरती अ, घेत असेल तर एवढा आमचा जे काही अ, अशिक्षित अ, काय म्हणता येईल त्याला, म्हणजे वेळेवर जर भरती घेतलं तर एवढा बेरोजगारीपणा येणार नाही प्रत्येक.
हम्म. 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 नमस्कार, काय नाव आहे आपलं?
सरिता अशोक नांदणे.
बरं, सध्याच्या परिस्थितीत आता नागभीडमध्ये हवा कोणाची आहे? म्हणजे बंटी भांगडिया येईल की सतीश वाजूरकर येईल निवडून?
सतीश
सतीश वाजूरकर आतापर्यंत क्षेत्रात आपल्या नागभीडसाठी का केलं? एखादं काम चांगलं वाला काम सांगा.
करतील आता कोणता तरी आल्यानंतर.
म्हणजे तुमच्या असे म्हणणं आहे की सतीश वाजूरकर साहेब यायले पाहिजे बा.
ते कोणी शेव कोणीच का करणार आहे आपल्या पुरतं? आमच्या गरीबाला कोणीच नाही करत.
गरीबासाठी सरकार आहे ना, लाडकी बहीण योजनासाठी सहा सहा हजार गव्हर्नमेंटने दिले, बरोबर आहे?
कोणी नाही दिले. सहा हजार दिले ते पण काढ.
शेतकऱ्या शेतकऱ्याच्या इलेक्ट्रिक शेतीतलं बिल माफ केलं.
सहा हजार सहा हजार दिले पण ते का काढत आहे, त्याला वाढ केली, सगळ्या ह्याच्यावर वाढ केली.
तर काकू, शेतीत पेरासाठी पहिले अनाज न- शेतीत फेका लागते तेव्हाच उगवा लागते ना, बरोबर आहे?
हा, लागते ना हो.
बरं, ते सा- सांगा आता कोण येऊ शकते?
आता मी कशी सांगू शकेन ते कोणाच्या कोणाव मत जास्त ते कोणाव नाही तर आता.
नाही, पण तुमचा अंदाज आपल्या क्षेत्राची आता सध्याची हवा.
आता दोघावर आहे, पण आहे आणि कमळही आहे.
बरं, ठीक आहे, thank you. काय नाव आहे आपलं?
हिरामन ढोंगळे.
अं, पुणे गावर राहता आपण?
उचली.
बरं, आता आपल्या क्षेत्रामध्ये अं, एक बंटी भांगडे साहेब आहेत आणि सतीश वाजूरकर साहेब आहेत. एक पंजा आहे आणि एक कमळ आहे.
कमळ.
तर आता दोन टर्म निवडून आलेले अं, भांगडे साहेब आहेत, बरोबर आहे?
हो हा
तर सत्ता परिवर्तन झाली पाहिजे असं वाटते का तुम्हाला?
हा हा झाली पाहिजे.
सत्ता परिवर्तन म्हणजे काय? म्हणजे का
म्हणजे का पंजा आला पाहिजे.
पंजा आला पाहिजे? तर बरं, आता पंजा या चिन्हावर लोक जे काय करायचे अं, ते करतीलच, पण सत्ता परिवर्तन झाल्याच्या नंतर तुम्हाला असं वाटते का की वाजूरकर साहेब उत्कृष्ट दर्जाचे कामं करतील?
हो हो, करतील ना.
बरं, आतापर्यंत वाजूरकर साहेबांनी चांगले जे कामं केले याच्यामधून एखादं काम सांगा.
आमच्या गावी त्यानं न- गाव विकत घेतलं आमचा उचली. प- पहिल्या वेळेस ज्या वेळेस होते त्यावेळेस ते गावात आले.
अच्छा.
त्यावेळेस मी सदस्य होतो ग्रामपंचायतचा.
अच्छा.
त्यावेळेस आले आणि त्यानं पाण्यासाठी आमचा गाव विकत घेतला.
म्हणजे आता तुमच्या गावाची समस्या जे काही आहे ते वाजूरकर साहेब आपल्या पद्धतीनं पाहतात, म्हणजे तुम्हाला इकडे हा.
ते झाली. हो, म्हणजे तो निवडूनही नाही आले तरी आमच्या गावाची पाण्याची समस्या मिटली.
म्हणजे आता असं वाटते तुम्हाला का वाजूरकर साहेब निवडून आले पाहिजे?
निवडून आले पाहिजे.
ठीक आहे, thank you sir.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.